नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. मला तसं भाषण येत नाही, पण माझ्या ह्यांनी मला समद लिहून दिलंय. यांचं थोडं ऐकायचं असतं ना हो. आता मी काय म्हणते ते ऐका बरं. हा हा, घे सुया घे, पोत घे, मनी घे, आरसा घे, कंगवा घे ग माय. पण आता हे समज नकोय तुम्हाला, कारण हे समज त्या ब्युटी पार्लरमध्ये मिळतं ना. अहो म्हणूनच तर म्हणते, घे शिक्षण घे, लाईट घे, हॉस्पिटल घे, रस्ते घे, पाणी घे, वसीकरण नको लसीकरण घे. भाषण नाही भारूड आहे, मुंबईवर गारूड आहे. ऐका ऐकू माझी बुरगुंड्यांची कथा. आमचे हे मला लाडानं भुरगुंडा म्हणतात, हो की नाही हो? एकदा एका बाईला भुरगुंडा झाला. लय सिनियर बाई, लय शिकलेली, पण जेवायचं ताट दिसना, बसायचं पाट दिसना, पण खुर्ची दिसू लागली. आमदारांचा विचार ठरला पक्का आणि बचत गटाच्या वाटेवरून चिखलात उतरल्या अक्का. माहिती नाही गावाची पुण्याई नवऱ्याची. हक्क मारला पोराचा आणि धडा गिरवला चोराचा. माये, अशा अक्काला मत दिलं तर काय होईल? अव तोच तर होणार हाय, भुरगुंड होईल बया ग तुला, भुरगुंड होईल, भुरगुंड होईल बया ग तुला, भुरगुंड होईल. दुसरा भुरगुंडा झाला आमच्या जाऊबाईंना. जाऊबाई जोरात, कायम तोरात. सोन्यासारख्या नवऱ्याला चांदीत अडकवला आणि दुसऱ्यांच्या घरी जाऊन चुलीत विस्तव पेटवला. माये, अशा लोकांना मत दिलं तर काय होईल? भुरगुंड होईल बया ग तुला, भुरगुंड होईल. सोबत आणले 5 प्रकार. अहो मीच तर तुमची लायक उमेदवार. झाडू आहे स्वच्छतेसाठी, माठ आहे पाण्यासाठी, कागद आहे योजनेसाठी, आणि ही बाटली करू की आडवी. माझ्या साडीला जसे ठिळक आल्यात ना, तशीच हालत झाली आपल्या मुंबईची. जरा ती साडी आहे ना अशी कार कर फाडली पाहिजे आणि नवी साडी नेसवली पाहिजे. कोण कोण येणार आहे माझ्यासोबत मुंबईला नवी साडी नेसवायला? अहो बोला की कोण कोण येणार आहे? गावाच्या समस्त महिलांचे प्रतिनिधित्व म्हणून परिवर्तन ग्रामसेविका, माझ्या चिन्हाचं नाव आहे साडी.